Happy birthday dear Appa, happy birthday to you. Happy birthday dear Appa, happy birthday to you.
जागेवर थांबत नाही. फोटो घ्या. धन्यवाद, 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 धन्यवाद. ज्या टायमाला कोमलताई पाटोळे आल्या इथं, आम्ही थोडंसं चर्चा करीत असताना त्यांनी जे सांगितलं त्याच्यावर आमचा काय भरोसा नाही त्यांच्या या सगळ्या कलेवरती. हे एक महिला निराक्षर आहे असे त्यांच्या बोलण्यातून आलं, परंतु एक महिला काय करू शकते ते कोमलताई पाटोळ्याच्या माध्यमातून आजपर्यंत प्रत्यक्ष पाहतोय. आणि ताई, आम्ही अनेक वेळा तुमचा यूट्यूबला कार्यक्रम पाहत असताना म्हणून तुम्ही आम्ही आज तुमच्या कार्यक्रमाची अपेक्षा केली की कार्यक्रम तुमचा एक आम्हाला असा आवडतो का जो कार्यक्रम तुमचा चालतो तो सुसंस्कृत चालतो. अनेक ठिकाणी आपण वाघ्या मुरळीचा कार्यक्रम पाहत असताना बऱ्याचशा ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतं की मुरळ्या समाजामध्ये जाऊन पैसे गोळा करून आणतात आणि कार्यक्रम चालू होतो. पण ते तुमच्याकडे खूप मोठं पथ्य आहे का मुरळी त्यांचा कलाकार एकही समाजामध्ये जाणार नाही. पैसे द्या अथवा देऊ नका, देणार असले त्यांनी चिठ्ठी द्यायची, या ठिकाणी त्याचं नाव पुकारलं जाईल. त्याचप्रमाणे आम्ही तुमचा कार्यक्रम युट्यूबला पाहत असताना तुम्ही कलावंतांचा इतका आदर करता का ज्या ज्या ठिकाणी काही बाहेरचे कलाकार कोणी असो, त्यांनी जर इच्छा व्यक्त केली की आम्हाला या ठिकाणी गाणं म्हणायचे, भलं त्यांचं मोडकं तोडकं असेल पण तुम्ही त्यांनाही साथ देऊन ओढून नेण्याचं काम तुम्ही करता. खरं या अर्थाने तुमच्या मनाचा मोठेपणा आहे.
धन्यवाद.
अशा अशा पद्धतीचा तुमचा कार्यक्रम होत असतो, म्हणून आम्ही तुमचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि माझं गाणं राहिले ते म्हणा, देवी सांग माझ्या गावाला, म्हणजे आम्ही द्यायला मोकळे.
जोरदार टाळ्या दादांसाठी.
हे बा पंचायत समिती सदस्य दादा पाटील घावटे यांनी या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आपल्या पार्टीला दिलेलं आहे.
मनपूर्वक आभार, धन्यवाद. आज ज्यांचा वाढदिवस आहे आमचे आप्पा नामदेव मारुती झंजाड, आमच्या आप्पांचा आज वाढदिवस आहे. त्यांच्यावरती गाणं माझे मिस्टर करण पाटोळे यांनी लिहिलेलं आहे. एवढा मोठा खर्च केलाय आणि मी या भागामध्ये पहिल्यांदाच कार्यक्रमाला आले. आतापर्यंत माझे कार्यक्रम युट्यूब वरती भरपूर जणांनी ऐकले, पण कार्यक्रम घेण्याचं धाडस काय कोणी दाखवलं नाही. मी आल्यावर त्यावर सांगितलं, हाऊस तर सर्वांना असते पण पैसे खर्च करायचं धाडस सर्वांनाच नसते, आणि ते धाडस या झंजाड परिवाराने दाखवलेलं आहे. म्हणून पोरींनी शुभेच्छा देऊन डान्स करून शुभेच्छा द्यायच्या आहे. नेत्राव या पुढे बसलात पुढे, वाद्यवाल्याने वाद्य वाजवून शुभेच्छा द्यायच्या आहे आणि मी गाऊन शुभेच्छा द्यायच्या आहे. हा गाणं असं आहे, आप्पांचं नाव या गाण्यामध्ये आहे. थोडं चुकल माणूस म्हणतं की नाही, फाटका असा पण नेटका असावा. वडा ढोलकीवाले चौघी पोरी पुढं होऊ दे धिंगाणा.
वाढदिवसाच्या शुभेच्छा या गाण्यातून मी आप्पांना देत आहे. गाण्यामध्ये करण पाटोळे लिहितात, अन्नापुरात केला या जोरात गावाचा प्रचार झालाय रे. अन्नापुरात केला या जोरात गावात प्रचार झालाय रे. आमच्या आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आता अन्नापुरात केलाय जोरात, अन्नापुरात केलाय जोरात, गावात प्रचार झालाय रे. अन्नापुरात केलाय जोरात, गावाचा प्रचार झालाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे.
वा वा. पंचाहत्तर वाहा. बघा वाढदिवस किती आहे? पंचाहत्तर वाहा वाढदिवस झाला भारी. पंचाहत्तर वाहा वाढदिवस झाला भारी. अहो पंचाहत्तर वाहा वाढदिवस झाला भारी. माधुरीताई अन्नापुरात लोकांनी गर्दी केली सारी.
लोकांनी गर्दी केली सारी, अन्नापुरात लोकांनी गर्दी केली सारी.
आता मन लय खुललंय झोक्यात झुललंय, मन लय खुललंय झोक्यात झुललंय, आनंद मनात न्हालाय रे. मन लय खुललंय झोक्यात झुललंय, आनंद झोक्यात न्हालाय रे. माझं मन लय खुललंय झोक्यात झुललंय, आनंद मनात न्हालाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोराने जल्लोष केलाय रे.
नामदेव मारुती झंझाड त्यांचं आहे नाव. बघा नामदेव मारुती झंझाड आहे त्यांचं नाव. नामदेव मारुती झंझाड त्यांचं आहे नाव. प्रेमळ मनाचा आहे आपांचा स्वभाव.
प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव, प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव.
बघा नामदेव मारुती झंझाड त्यांचं आहे नाव. नामदेव मारुती झंझाड आहे त्यांचं नाव. प्रेमळ मनाचा आहे आपांचा स्वभाव.
प्रेमळ मनाचा आहे आपाचा स्वभाव, प्रेमळ मनाचा आहे आप्पाचा स्वभाव.
कोमल गाते शुभेच्छा देते, कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. मी कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. पोरा हो, आणि आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे.
आपाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे. आपाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय रे.
अन्नापुरात केलाय जोरात, अन्नापुरात केलाय जोरात, त्या गावात प्रचार झालाय रे. आप्पा इथं या, इथं माझ्या जवळ. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you. जीजी आहा. माधुरीताई, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Appa, happy birthday to you. हो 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 हो. तिकडे बसले बावीस तेवीस चोवीस पस्तीस वर्षाचे आणि पंचाहत्तर वर्षाचा या पैलवान कसा आहे सांभाळायचं एवढं माधुरी ताई सोपं नाही. हाय का सोपं सांगा बरं? तरी उड्या कशा मारतात आप्पा. हा, म्हणून या ठिकाणी कोमल गाते शुभेच्छा देते, गाण्याला रंगले आलाय रे. आणि आप्पाच्या वाढदिवसाला आपण जल्लोष केलाय रे. आप्पाच्या वाढदिवसाला आपण जल्लोष केलाय रे. जी जी.
आपाच्या वाढदिवसाला पोरांनी जल्लोष केलाय.
पोरांनी जल्लोष केलाय रे. जोरदार टाळ्या वाजवा.